ऐकण्याची कला आपल्यापैकी बहुसंख्यांना येत नाही किंवा ऐकणे ही एक कला आहे आणि तिकडं लक्ष द्यायचं असतं कोणी काही बोलताना सांगताना, हे आपण विसरूनच गेलो आहे. माऊली ज्ञानेश्वर भावार्थ दीपिकेमध्ये म्हणतात, अवधान द्यावे की तुमचं पूर्ण लक्ष माझ्याकडे असू दे, मी जे काय सांगतोय तिकडं कानात मनात बुद्धीत प्राण आणून ऐका, तुमचं लक्ष दुसरीकडं कुठं जाऊ देऊ नका. आणि ज्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीनं ऐकाल त्यावेळेला मी काय सांगतोय हे तुमच्या काहीसं लक्षात येईल. ज्यावेळेला एवढ्या मोठ्या विभूतीला सुद्धा सांगावं लागतं की आधी अवधान एकले दीजे. आपण व्यवहारामध्ये चर्चा करत असताना, बोलत असताना आपलं म्हणणं सांगण्याची घाई करत असतो, आपल्याला फार कळतंय हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. समोरच्याला नक्की काय सांगायचंय हे ऐकायची आपली तयारीच नसते आणि मग मतमतांतरांचा गोंधळ निर्माण होताना दिसतो आणि मूळ मुद्दा जो आहे तो बाजूलाच राहतो. प्रत्येकानं ऐकण्याची कला स्वतःमध्ये विकसित केलीच पाहिजे.